बघा पेपेटा नाचताना वाजवणार म्हणजे आणखी मजा येते. नमस्कार मंडळी, मी सौरभ चोगले तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन झाले आणि आत्ता तुम्ही मागची व्हिडिओ बघितला असालच की तेव्हा 1.5 दिवसाच्या गणपती असणाऱ्या घरांमध्ये नाचलो आणि आज जाणार आहोत आम्ही जिथे 5 दिवसाचे गणपती बसलेले असतात तिथे आज नाचायला आता जाणार आहोत. रात संपूर्ण व्हिडिओमध्ये नाचण्याची पूर्ण धमाल दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा आणि जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इकडं बघा मृदुंग आहे हा नाचण्याचा मस्त, हाच वापरतो आम्ही नाचायला सगळीकडे. शिमग्यात सुद्धा हाच असतो. बघा पेपेटा नाचताना वाजवणार म्हणजे आणखी मजा येते. इकडे मंडळी सगळी जमा आहे, हळूहळू जमा होते मंडळी. बघा आता सभागृह जवळ आहोत आम्ही.
श्री गणपती गजानन वरदान देवी.
तिसरे नमना, तिसरे नमना, तिसरे नमना, अरे वधानेवीला तिसरे नमना, अरे वधानेवीला तिसरे नमना, अरे वधानेवीला तिसरे नमना, इथून गणा, इथून गणा. नंदा गवळ्याच्या सात जणी सुना, नंदा गवळ्याच्या सात जणी सुना, नंदा गवळ्याच्या सात जणी सुना, नंदा गवळ्याच्या सात जणी सुना,
ओ गाणाचा गणपती, गाणाचा गणपती, गाणाचा गणपती, आरंभ नमिला गाणाचा गणपती, मित्रांनो, पहिल्याच घरात नाच घुमला, खूप मजा केली पहिल्या घरात. आणि आता दुसरा ग्रुप आहे इकडे, हा बघा. इकडे पुढे ग्रुप गेला. हे माझं घर आहे, घरात नाचायचं होतं पण आता बाहेर नाचतायत कारण मंडळी भरपूर आहे, त्यामुळे घरात जागा पूर्ण नाही म्हणून अंगणात नाचतायत सगळे. बघा एवढी मंडळी अजून येते हळूहळू पाठून.
वाजते बाई बाई गुंगोरा, वाजते बाई गुंगोरा, कपाली गंधडीला, कपाली गंधडीला, कपाली गंधडीला.
वाजव वाजव.
कडक रे कडक.
वाजव वाजव. ए बोला.
वाजव तू वाजव.
वरद इकडे बघ, वरद.
कडक रे.
झोपलेला खाली पण नाही.
मित्रांनो, नाचून झालंय आणि आता सत्यनारायणाची पूजा आहे, आता तिकडे आलोय. बघा इकडे नाचणार. हा टाल मस्त वाजवतो, फेमस आहे टाल, ह्यालाच देतात वाजवायला. टाल मस्त वाजवतोस, टाल मस्त वाजवतोस आरुष.
असा दाराच्या देवी पावा तो नवसा लाग. असा दाराच्या देवी पावा तो नवसा लाग. असा दाराच्या देवी पावा तो नवसा लाग. असा दाराच्या देवी पावा तू नवसा लाग. असा तुला गवाई, असा तुला गवाई माझा भारा तुझा. माझा भारा तुझा, असा तुला गवाई.